नाशिकच्या देवळाली कॅम्प परिसरात घडलेल्या एका धक्कादायक घटनेत भारतीय सैनिकाच्या पत्नीचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. कॅन्टॉनमेंटचा कर्मचारी असल्याचं सांगून पाण्याचं प्रेशर चेक करण्याच्या बहाण्यानं चोर घरात शिरला. बाळाला स्तनपान करणाऱ्या मातेला बघून चोराची नियत फिरली आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. जाणून घ्या संपूर्ण प्रकार. सुशील अनुराग ठाकूर असं या आरोपीचं नाव असून कॅन्टॉनमेंटचा कर्मचारी असून पाण्याचा दाब तपासण्याचं सांगून महिलेच्या घरात घुसून तिला चाकूचा धाक दाखवून आरोपीनं घृणास्पद कृत्य केले. आरोपीनं महिलेचा फोटो आणि व्हिडिओ काढले आणि जर तिनं दागिने दिले नाही तर तिचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली, तसेच बाळालाही मारून टाकण्याची धमकी दिली. घाबरलेल्या महिलेनं 4 लाख रुपयांचे दागिने चोराला काढून दिले. चोर दागिने घेऊन पळून गेला. दरम्यान महिलेनं पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपास करून आरोपीला बेड्या ठोकल्यात. पोलिसांनी आरोपीकडून 1,38,000 रुपये रोख आणि इतर मौल्यवान वस्तू जप्त केल्या. महिलेचा पती भारतीय सैन्यात असून सध्या ते सीमेवर तैनात आहेत. या घटनेमुळे लष्करी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाची असुरक्षितता अधोरेखित होते. दरम्यान आरोपीवर भारतीय दंडसंहितेच्या विविध कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे आणि पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.